हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळे? तर तुम्हाला सगळ्यांना होळीच्या भरपूर हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण डाळ भातचा कुकर लावताना त्याच्यामध्येच कोथिंबीर वडी पण बनवणार आहे. तर तसं सणासुदीला आपलं पटकन जेवण होण्यासाठी हे आपण करत असतो. तर इथे मी डाळ भात धुवून घेतले. जेवढं तुम्ही तुमच्या जेवणात तेवढं घ्या. मी इथे 1 वाटी डाळ आणि 2 वाट्या तांदूळ घेतलेला. आता इथे मी कोथिंबीर वडीचं सामान बनवते. इथं कोथिंबीर 1 वाटी, सॉरी 2 वाटी कोथिंबीर मी धुवून कापून घेतलं. त्याच्यात एक कांदा बारीक चिरून टाकला, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. बघा, इथे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि 2 चमचे लाल तिखट टाकलेले. जेवढे तुम्हाला तिखट पाहिजे तेवढे तुम्ही टाकू शकता. आणि इथे अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. कारण आपल्याला सणांना वगैरे पटकन जेवण होण्यासाठी या पद्धतीने तुम्ही जेवण करू शकता. कुकरमध्ये सगळ्या गोष्टी लावून आपल्याला लगेच जास्त जेवण होऊ शकते. इथे मीठ टाकलेलं आहे मी चवीनुसार आणि 1 चमचा तीळ टाकलेले आहे आणि इथे 2 चमचे मी तांदूळ पीठ टाकलेलं आहे आणि 1 कप बेसन टाकणार आहे. आता बेसन तुम्ही जेवढं लागेल तेवढं तुम्ही यूज करू शकता. आणि हे सगळं मिश्रण मिक्स करणार आहे. हाताने चांगलं मिक्स करून घ्या, म्हणजे सर्वीकडे सगळे लागेल असं. जर तुम्हाला बेसन कमी वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून टाकू शकता. आणि इथे मी 2-3 स्पून इथे पाणी टाकलेलं आहे. थोडं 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 पाणी घेऊन त्याचा मस्तपैकी गोळा तयार होतो. जास्त एकदाच पाणी टाकू नका, जेवढं तुम्हाला लागेल तेवढंच पाणी टाका. आणि याच्या मी रोल बनवून घेणार आहे. बघा मस्तपैकी थोडा हाताला पाणी थोडं थोडंच घेऊन, तर इथे जास्त पाणी मला लागलं नाही, 2-3 स्पूनच पाणी मी टाकलं होतं तर त्याच्यामध्ये बघा मस्तपैकी तर थोडा तेलाचा हात लावून इथे असे 2 पार्ट मी करून याचे 2 मोठे गोळे तयार करून घेतलेले. बघा या पद्धतीने जेवढे पातळ पाहिजे तुम्ही, जाड पाहिजे तेवढे तुम्ही घेऊ शकता. इथे मी 2 करून घेतलेले बघा या पद्धतीने. अशा पद्धतीने दोन्ही मी करून घेतले. आणि इथे एका प्लेटला तेल लावून घेतलं आणि त्या तेलमध्ये असे हे दोन्ही रोल ठेवून घेतलेले आहेत. ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. इथे मी डाळ भात कुकरमध्ये डाळ खाली आणि वरती भात आणि त्याच्यावरती हे छोटी प्लेट ठेवून इथे 3 शिट्ट्या घेऊन देणार आहे. तर तुम्ही 15 ते 20 मिनटं इथे मी बघा हे काढून घेतलं आणि ते थंड करून घेतलं. हे तुम्ही पाहिजे तर फ्रीजमध्ये आपण स्टोअर पण 5-6 दिवसासाठी करू शकता. तर इथे मी कोथिंबीर वडीच्या या जेवढं आपला साईजमध्ये पाहिजे तेवढं कट करून घेणार. ती मस्तपैकी आपली कोथिंबीर वडी रेडी झालेली खाण्यासाठी. आणि आपल्याला सणांसाठी कसं लवकर जेवण आणि जास्त पदार्थ करायचे असतात, तर अशा पद्धतीने केलं तर नक्की आपले लवकर होते. इथं मी गरम तेलात ते तळून घेणार आहे. हे बघा, ते 2 मिनटं मी फ्राय करून घेतले. परत पलटी करून मस्तपैकी कुरकुरीत होईसपर्यंत मीडियम गॅसवर फ्राय करून घेऊ. मग आपल्या मस्तपैकी कोथिंबीर वड्या रेडी झालेल्या आहेत. आता इथं मी आपला भात पण रेडी झाला आहे आणि डाळ पण मी इथे डाळला तडका देणार आहे. डाळमध्ये टोमॅटो टाकून ठेवला होता. आता इथे मी भांड्यामध्ये तेल टाकणार आहे 2 चमचे. ते गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा राई, 1 चमचा जिरं टाकणार आहे. आणि तुम्ही जर साधं वरणच खात असाल तर तसं मी इथं तडका देणार आहे म्हणून सांगते, तडका देऊन वरण राई, जिरं आणि थोडंसं हिंग टाकून घेतलेलं आहे आणि थोडी लसूण पाकळ्या मी ठेचून टाकलेले आहेत. बघा, आणि 1 मिनिटासाठी त्या लसूण पाकळ्या आपल्या शिजून घ्या. आणि इथे एक लाल मिरची टाकलेली आहे. जर तुम्ही हिरवी मिरची खात असाल तर हिरवी मिरची टाकली तरी चालेल. तर आपल्या इथे फोडणीचं वरण मी बनवते आणि इथे कढीपत्ता पण टाकलेला आहे. बघा, मस्तपैकी आपला तडका तयार झालेला आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा मी हळद टाकली. जर तुम्ही डाळमध्येच हळद टाकली असेल तर याच्यामध्ये टाकू नका. बघा, मस्तपैकी आपले हे तवजी आणि याच्यामध्ये ही डाळ टाकलेली आणि आपलं मस्तपैकी फोडणीचं वरण रेडी झालं. इथं मी मीठ चवीनुसार टाकलं आणि याच्यामध्ये कोथिंबीर टाकून हे शिजून जाईल. हे 1 ते 2 बॉईल उकळी येईपर्यंत शिजून घेऊ. म्हणजे आपलं असं डाळ भात कोथिंबीर वडी एकाच एक भांड्यात होऊन जाईल. Thank you for watching.